जय हिंद, जय महाराष्ट्र. KK live मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आपण आज आलेलो आहोत खंडाळा रोड चिखली येथे. आपण आलेलो आहोत गंगाई हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये आहोत. या हॉस्पिटलचे जे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर पंढरी उत्तमरावजी इंगळे, त्यांनी BMS केलेलं आहे. BMSच्या माध्यमातून MD आहेत आयुर्वेदामध्ये. त्यांचं जे शिक्षण आहे ते गोंदियाला झालेलं आहे आणि जे MD झालेलं आहे ते नाशिकला झालेलं आहे. मित्रांनो, त्यांनी त्यांच्या तरुण वयामध्ये या डॉक्टरकी पेशेमध्ये रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून त्यांनी एक मानवाला जीवदान देण्याचं काम त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि आज आपण त्यांच्यासोबत एक हितगुज करतोय KK मध्ये. सर, आपलं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज या ठिकाणी कोरोनाची जी महामारी सुरू आहे, या संदर्भामध्ये आमच्या दर्शकांसाठी आपण दोन शब्द काय सांगा?
सर्वप्रथम सगळ्यांना धन्यवाद आणि आज माझ्यासाठी हा अतिशय सुवर्ण दिवस आहे, कारण की आज मला चिखलीमध्ये या परिसरामध्ये वैद्यकीय सेवेचे 9 वर्ष मी यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत. हे पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, ठीक आहे, ईश्वर कृपेने आज माझ्याकडून ही ईश्वराने सेवा घडून आणली. अशीच अविरत होत राहो. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेतच, त्यामुळे मी ते सगळ्यांना आज धन्यवाद देतो आणि
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण दोन शब्दात आमच्या दर्शकांना काय माहिती देणार?
सर्वित आपण बघतच आहोत की मागील एका वर्षापासून आपण करोना या महामारीशी दोन हात करत आहोत. सर्व डॉक्टर्स, सर्व प्रशासन, सर्व जे प्रत्येकाने प्रत्येकापरी आपण लढा देतच आहोत. परंतु सध्या जरी ही लाट ओसरली आपण मानतो, ठीक आहे, परंतु होऊ शकतं याच्यानंतर पण तिसरी लाट येऊ शकते असं तज्ज्ञांचं मत आहे. तरी आपण ज्या संयमानं, ज्या हिमतीनं आपण पहिल्या आणि दुसऱ्या लाटेचा सामना केला आणि त्यात आपण चांगल्या तऱ्हेनं योग्य नियोजनानं सगळ्या महाराष्ट्रानं एक चांगलं मॉडेल तयार करून आपण कोरोनाला दुसरी लाट थोपवण्यात यशस्वी झालो. याच प्रकारे तिसरी लाट येऊच नये यासाठी जर आपण प्रयत्न केले तर ते खूप चांगलं राहील. आणि हे सगळ्याचं एकाचं काम नाही आहे, आपण सगळ्यांनी मिळून जर या हे कार्य जर हाती घेतलं तर शक्यतोवर आपण तिसरी लाट टाळू शकतो. आणि सोपं आहे ना, आपण काय करोना हा आपल्या असं कुठंतरी एकदम होईल आणि एकदम चालू असं नाही होणार. आपण जर सावधगिरी बाळगली, आपण जर ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे सोप्या गोष्टी, बाबा सॅनिटायझर वापरलं, मास्क वापरलं, गर्दीच्या ठिकाणी टाळले, मोठमोठे समारंभ, गर्दी जर टाळली तर सहजच आपण ही तिसरी लाट जी येणार आहे तर ती आपण थांबवू शकतो. आमच्या आयुर्वेदामध्ये स्वस्थ स्वस्थ रक्षण म्हणून सांगितलेलं, व व्याधी होऊ नये म्हणून आपण जर त्या प्रयत्न केले तर जो अनर्थ व्हायचा तो आपण टाळू शकतो. त्यामुळे मला सर्वांना विनंती राहील आणि खास मनापासून हृदयापासून विनंती राहील किंवा प्रत्येकानं प्रत्येक हे विश्व जे माझं घर मानून प्रत्येकानं आपला परिवार, आपला देश, आपलं जग हे सुरक्षित कसं राहील, आपण या महामारीतून कसे वाचू यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. ज्या खारीचा वाटा उचलून ज्याला जे वैद्यकीय क्षेत्रात असतील ते तर त्यांचं काम निमूटपणे म्हणजे एकदम 100% देऊन करत आहे, परंतु इतरही प्रशासन आणि सामान्य नागरिकांनी तर खूप मोठा जो रोल आहे तो सामान्य नागरिकाचा असतो. सामान्य नागरिकांनी जर अननेसेसरी जी गर्दी ती जर टाळली, बाजारात अतिशय खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरतात, बाबा एकदम आता मार्केट ओपन झालंय, लोक गर्दी करतात दुकानामध्ये, हे कुठंतरी आपण एक वर्षापर्यंत जर थांबवलं तर निश्चितच आपण चांगल्या तऱ्हेनं या तिसरी लाटेचा पण सामना करू शकतो आणि आपण ते दाखवलेलं आहे.
साहेब, आपण या ठिकाणी आयुर्वेदिक तज्ज्ञ आहात, आपलं MD झालेलं आहे आणि आपलं सेंटर सुद्धा या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये कोविड सेंटर होत आहे आणि आयुर्वेदिकच्या माध्यमातून आपण काय ट्रीटमेंट या ठिकाणी रुग्णांना दिलेले आहेत आणि आजच्या जे परिस्थितीमध्ये कोरोनाची लस घेऊन सुद्धा या ठिकाणी रुग्ण आणखीन ते कोरोनाग्रस्त या ठिकाणी होताना दिसत आहेत आणि त्यांना अशक्तपणा वगैरे जाणवतोय.
हो.
या संदर्भामध्ये दोन शब्द आमच्या केवळ दर्शकांना काय सांगा?
मागील 3 महिन्यापासून मी आणि माझे सहकारी मित्र doctor Nilesh Gosavi sir, DNB Gosavi हॉस्पिटलचे संचालक आहेत ते, आम्ही दोघांनी मिळून एक निर्णय घेतला आणि आपण माझ्या हॉस्पिटलला आम्ही कोविड सेंटर चालू केलं आणि 10 बेडची परमिशन असताना आम्ही चांगल्या रीतीने, आम्हाला अभिमान वाटतो की आमच्याकडं कसल्याही प्रकार सगळ्या पेशंट एकदम सुखरूप आम्ही वाचू शकलो आणि चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देऊन ते आज पेशंट पोस्ट कोविड पेशंटचा पण रेट आमचा खूप कमी आहे. आणि याला सहकार्य म्हणजे आम्ही सोबत सोबत जसं की निलेश सर आणि मी, आम्ही दोन्ही ॲलोपॅथी आणि आयुर्वेदाची जोड घालून आम्ही बऱ्यापैकी पेशंटला जे कॉम्प्लिकेशन व्हायचे ते खूप प्रमाणात आम्हाला कमी प्रमाणात झाल्याचे दिसले. जसं की ऑक्सिजन सॅच्युरेशन एकदम फॉल व्हायचं ते आपण आयुर्वेदिक जे ट्रीटमेंट आहे, समजा आमच्यात एक माधव रसायन म्हणून आहे आणि एक रसमाधवटी, हे सुद्धा आम्ही पेशंटला दिलं आणि त्याने भरपूरसा असा आम्हाला रिझल्ट दिसला की जे जास्त बॅड व्हायचे पेशंट ते बऱ्यापैकी आम्ही कंट्रोल करू शकलो. आणि आयुर्वेदात जो मूळ सिद्धांत आहे की बा आपण ही संसर्गजन्य रोग होता कोरोना म्हणजे, आणि आयुर्वेदामध्ये याचं वर्णन आलं, जनपद ध्वंस म्हणून याचं वर्णन आलेलं आहे आपल्या संहितामध्ये सुद्धा. आणि अशा वेळेस जल दूषित होतं, वायू दूषित होतो, अशा वेळेस आपण काळजी घेतलेली बरी असते. आणि सोप्या सोप्या गोष्टी बा, गरम पाणी उकळून घेणे आणि जे आपल्या आयुर्वेदिक वनस्पती आजीचा बोटवा आपण ज्या म्हणायचो, जसं की गुडूची, गुडूची हा खूप म्हणजे तिला रसायन म्हटलेलं आहे, तिला अमृता म्हटलेलं आहे आणि अमृताप्रमाणे काम करते. आणि करोना हा इम्युनिटीवर काम, इम्युनिटी हॅम्पर करायचा, म्हणजे इम्युनिटी नष्ट करायचा. आणि आयुर्वेदाचे जे खूप खूप चांगले ड्रग्ज दिलेले आहे, जसं की आपण सांगितलं अमृता म्हणजे गुडूची, गुडूची काढा जरी आपण घेतला साहेब तर साधे आपण गुडूची कुठेही मिळते, लिंबावरची गुडूची आपण त्याची जर चहाऐवजी आपण काढा घेतला तर बऱ्यापैकी आपण पेशंट त्या करोनाला इम्युनिटी चांगली वाढू शकतो. दुसरी गोष्ट मी सांगू शकेल की आता पोस्ट कोविडचे पेशंट भरपूर दिसत आहे किंवा जेव्हा कोरोना झाला नंतर पेशंट घरी गेले किंवा ज्यांनी लस घेतली त्यांना अचानक अशक्तपणा येणे, भूक न लागणे, थोडं काम केलं की दम लागणे, ठीक आहे, नंतर अचानक रक्त वगैरे कमी होणे, ठीक आहे, पुन्हा पचनक्रियाचे हे होणे, पचनक्रिया चांगली राहत नाही, मुळव्याचे आजार जास्त दिसायला लागले.
बरोबर. थकवा.
तर यामध्ये आयुर्वेद चांगल्या प्रकारे रोल निभावू शकतं असं वाटतं. आणि आम्ही भरपूर पेशंटला प्रिफर करतो की बा सोबत सोबत हे जर घेतलं तर बऱ्यापैकी आपल्याला पोस्ट कोविडचे लक्षणं दिसतात, जसं की दम लागणे वगैरे, ते आपण थांबू शकतो. जसं की साधा आपण घरामध्ये आपले सुंठ राहते, ठीक आहे, तुळशीचे पानं राहतात, ठीक आहे, नंतर गुडूची राहते, यांचा काढा आपण चहाऐवजी जर घेतला तर खऱ्या अर्थानं आपण त्याला आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं राहील आणि आपली तब्येत पण चांगली राहील, आपले घरचे आपले पैसे पण वाचतील खास म्हणजे. कारण की आणि दुसरी गोष्ट मी सांगेल की सोबत सोबत योग प्राणायाम हे जे आहे हे पण आपल्याला खूप चांगल्या प्रकारे आपल्याला त्या कोरोनातून रिकवर होण्यासाठी मदत करतात, आम्हाला असं दिसून आलेलं आहे आणि पेशंटवर ते आपण प्रात्यक्षिक बघितलेलं आहे. त्यामुळे मी सर्वांना विचार करेल बा सोबत सोबत हे तुम्ही योग प्राणायाम जर घेतलंय आणि आहार जो म्हणतो आपण, आहार आणि विहार ह्या ज्या गोष्टी, आता हा वर्षा ऋतू सुरू राहिला, वर्षा ऋतूत खास म्हणजे वाताचा प्रकोप आणि व्याधी संसर्गजन्य जे म्हणतो कोरोना सदृश जे व्याधी असतात, जे आपण कम्युनिकेबल डिसीज म्हणतो, व्हायरल डिसीज म्हणतो, ती या ऋतूमध्ये जास्त वाढतात.
बरोबर. हं, हं. बरोबर.
तर या ऋतूमध्ये अत्यंतच काळजी घेण्याची गरजेची आहे. आपण साधं गरम पाणी जर पिलं, पावसात जाणं टाळलं, अति ठिकाणी अतिप्रवास टाळला, ठीक आहे, किंवा जेवण हलकं पचन होईल. आता मांसाहार लोकांनी खूप मांसाहार वगैरे आपण बघू राहिलो किंवा तिथे मांसाहार मागे लागलेले, तर सगळ्याच गोष्टीमध्ये मांसाहार मी असं म्हणणार नाही की वाईट नाही, वाईट आहे किंवा असं, मांसाहार योग्य आहे, पण ज्या व्यक्तीची पचनक्रिया शक्ती चांगली आहे, ठीक आहे, त्या लोकांनी अवश्य मांसाहार केला चालेल.
करेक्ट. हां.
पण ज्यांची पचनक्रिया शक्ती चांगली नाही आहे आणि त्यांनी जर मांसाहार केला तर मे बी आणखी पोटाचे विकार वगैरे होऊ शकतात. तर कॉशनसली बाबा तुम्ही मांसाहार करायचा तर एक लिमिटेड मध्ये हे करू शकतो आपण. सोबत सोबत आयुर्वेदिक आपण समजा मोड आलेलं धान्य, डाळीमध्ये पण प्रोटीन्स वगैरे खूप चांगल्या प्रकारे असतात. आणि आता रानभाज्या जे म्हणतो आपण, जसं की आपण गुडुचीच्या पाण्याची भाजी, तरोट्याची भाजी, फांद्याची भाजी, याच्यापूर्वी आपल्या आजी वगैरे आपण खायच्या, ह्या आपण याचा पण उपयोग जर आहारामध्ये केला तर खऱ्या अर्थानं आपल्याला आरोग्य तर मिळेलच आणि चांगली इम्युनिटी पण सुद्धा आपल्याला डेव्हलप होऊ शकते.
बरोबर.
तर याकडे पण आपण लक्ष दिलेलं पाहिजे. आपल्या जुन्या आजी वगैरे भरपूर भाज्या आणायच्या या दिवसामध्ये, तर त्या पण आपण जर वापरल्या तर आणखी त्यातून चांगलाच आपल्याला उपयोग होणार आहे शरीरासाठी आणि शरीरासाठी चांगल्या गोष्टी त्या राहणार आहे.
बरोबर.
तर मी अवश्य सगळ्यांना हे करेल की बुवा जुन्या ज्या असतील त्या आपण भाज्या अवश्य खायला पाहिजे. ज्या ऋतूमध्ये जे येतं ते खायलाच पाहिजे. आणि शक्यतो या ऋतूमध्ये आता वर्षा ऋतू आहे तर पाणी उकळून थंड करूनच घ्या, गरमच घ्या.
बरोबर.
अतिशय इकडे तिकडे फिरणं टाळायचं आहे. आणि ज्या गोष्टी आपण शासनानं सांगून दिलेल्या आहेत त्या तंतोतंत जर पालन केलं तर खऱ्या अर्थानं आपण आरोग्य आपलं टिकवून ठेवू शकतो.
साहेबांनी सांगितलेलं आहे की प्राणायाम, योगासनं आणि त्याबद्दलच मोड आलेले कडधान्य, मांसाहार करायलाच पाहिजे असातला भाग नाही, पण मांसाहार सारखे जे घटक असतात, जीवनसत्व असतात, ते जीवनसत्व सुद्धा दुसऱ्या पालेभाज्यामध्ये या ठिकाणी आहेत, हे आपण त्यांच्याकडून बोलण्यातून या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. मित्रांनो, त्यांनी सांगितलेलं आहे की प्रिकॉशन पाळा, सोशल डिस्टन्सिंग पाळा, मास्क लावा, सॅनिटायझरनं हात धुवा, या असे वेळोवेळी शासनाने दिलेले जे निर्बंध आहेत, ज्या अटी आहेत, त्या अटींचं तंतोतंत आपण पालन करावं असं त्यांच्या या ठिकाणी बोलण्यातून दिसून आलेलं आहे. आणि प्रशासनाला प्रचंड असं सहकार्य करा. मित्रांनो, आज डॉक्टर पंढरी साहेबांच्या हॉस्पिटलला 9 वर्ष पूर्ण होत आहे. 24 तास सेवा त्यांनी दिलेली आहे. या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी एक चांगलं मोलाचं मार्गदर्शन आपल्या दर्शकांसाठी आपण त्यांच्याकडून घेतलेलं आहे. आम्ही साहेब या ठिकाणी ग्राउंड लेवलवर आरोग्य प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, आशा वर्कर्स असतील आणि सर्व पत्रकार आमचे मित्र असतील, ग्राउंड लेवलवर आम्ही या ठिकाणी कार्य करतो जनजागृती कोरोनाच्या पार्श्वभूमीवर. KK लाईव्हबद्दल आपण दोन शब्द काय सांगितलं?
खरोखर KK लाईव्हचं काम हे अत्यंत व्याख्यानाजोगं आहे आणि चांगली माहिती जनसामान्यापर्यंत कशी पोहोचेल आणि योग्य ठिकाणी कोणत्या गोष्टीला न्याय दिला जाईल असं आम्ही मागील मी KK live सोबत जवळपास 4-5 वर्षापासून आम्ही आहे. आणि जिथं लागेल तिथं बुवा गरीब एखादा अन्यायाला वाचा कशी फोडता येईल आणि सगळ्या स्तरावर बघ, जसं की नुसतं बघ एका हे नाही तर जसं आरोग्य दृष्टीनं हो किंवा जे प्रतिभावान व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आहे त्यांची ओळख लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे किंवा काही नवीन युवकांना मार्गदर्शन त्यातून काहीतरी प्रेरणा मिळाली पाहिजे, असं काम हे KK लाईव्हच्या माध्यमातून होत आलेलं आहे. आणि मी त्यांना शुभेच्छा पण देतो, त्यांच्याकडून असं काम होत राहो. आणि सेवेची संधी ते त्यांनी मला दिली आणि माझ्या वर्धापन दिनानिमित्त मी सगळ्या परीक्षकांना धन्यवाद देतो की बाबा असं सहकार्य मला लाभत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद.
मित्रांनो, पंढरी इंगळे साहेबांचा जर प्रवास जर म्हटलं तर ते आमोना गावचे आहेत. ग्रामीण भागाकडून शहरी भागांकडे त्यांचा प्रवास राहिलेला आहे आणि कमी कालावधीमध्ये जिल्ह्यामध्ये एक आयुर्वेदिकच्या माध्यमातून, रुग्णसेवेच्या माध्यमातून त्यांनी नाव कमवलेलं आहे. सर्वच गोष्टी गुणसंपन्न असणारे आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय पंढरी इंगळे ते डॉक्टर आहेत. त्यांचा परिवारसुद्धा या ठिकाणी ते शेतकरी होते, परंतु शेतीच्या व्यवसायातून त्यांनी एक ती आरोग्य सेवा त्यांनी हाती घेतलेली आहे. मित्रांनो, हे सर्व गोष्टी सिद्ध होत असतात, परंतु आपल्या मनाची तयारी लागत असते. त्याच माध्यमातून त्यांची जिद्द, त्यांची चिकाटी व त्यांचा स्वभाव हा सर्व गुणसंपन्न असणारा आज ते आरोग्य सेवेमध्ये चांगले कार्यरत आहे. आपण आलेलो आहोत गंगाई हॉस्पिटल, खंडाळा रोड, चिखली येथे. आपण त्यांचं मनोगत घेतलेलं आहे. वेळात वेळ काढून आपण मनोगताला तयार झाले आणि दर्शकांसाठी जी खरी माहिती आहे आयुर्वेदामधली ती माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद, कोटी कोटी आभार आणि पुनश्च आपल्या हॉस्पिटलला शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.